नमस्कार. सर्वप्रथम अ, आजच्या दिवशी मी महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar यांना परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेकडून श्रद्धांजली वाहते. अ, माननीय अधिष्ठाता व्ही एम मेडिकल कॉलेज आणि अ, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांचेही आभार की त्यांनी आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, आजचं शिबिर जे आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अ, म्हस्के सरांनी त्यांच्या अ, भाषणामध्ये जे आत्ता सांगितलं की रक्तदान करणं का गरजेचं आहे आणि ते योग्य आणि गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचणं कितपत गरजेचं आहे. अ, आम्ही आम्हाला परिवर्तन बहुउद्देशीय संस्थेला जी आज एक संधी दिली इथे अ, सिव्हिल हॉस्पिटलसोबत जोडण्याकरता, त्यासाठी सुद्धा आम्ही पुन्हा एकदा आभार मानतो. आणि सोलापूरमधल्या सगळ्या सोलापूरकरांना मी आवाहन करते, आज आपण सोलापूरची एकजूट दाखवूयात. सोलापूरकरता आपलं जे काही उत्तरदायित्व आहे ते पूर्ण करण्याच्या उद्देशानं सर्व सोलापूरकरांना खूप विनंती आहे की त्यांनी आज रक्तदान करण्याकरता यावं, ही विनंती.